यावर्षी म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये श्रावण सोमवार व रक्षाबंधन हे एकाच दिवशी आलेले आहे. हा दुर्मिळ योग आहे. तर या दुर्मिळ योगी आपण जर भावासाठी योग्य प्रकारची राखी निवडली तर भावाची प्रगती नक्कीच होईल. तर हेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर सध्या श्रावण महिना सुरू आहे आणि बघता बघता श्रावणातील तिसरा सोमवारसुद्धा आलेला आहे. पण यावर्षी योगायोगाने श्रावण महिन्यात श्रावण सोमवार आणि रक्षाबंधन हे दोन्ही चांगले दिवस एकत्र आलेले आहेत. त्यामुळे या दिवशी अत्यंत शुभयोग जुळून आलेला आहे असं म्हटलं तरीही चालेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्रावण सोमवार आणि रक्षाबंधन हे दोन्ही सण एकाच दिवशी आल्यामुळे हा शुभयोग तयार झालेला आहे. कारण या दिवशी आपण आपल्या भावाची कायम प्रगती व्हावी त्यासाठी आपण या दिवशी काय काय करायचे, कोणता मंत्र नाही म्हणायचा आपल्या भावासाठी आणि त्याचबरोबर भावासाठी राखी खरेदी करताना तुम्हाला कोणत्या प्रकारची राखी घ्यायची आहे जेणेकरून भावाचं आयुष्य कायम निरोगी राहील आणि त्याची कायम प्रगती होत राहील, त्यासाठी काय करावे. कारण प्रत्येक बहीण आपल्या भावाबद्दल कधीही चांगला विचार करते, त्याचा चांगलाच भाव असे तिला नेहमी वाटत असते. आणि त्याचबरोबर शिवकृपा प्राप्त होण्यासाठी या दिवशी आपण काय करू शकतो तर अशी संपूर्ण माहिती तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य करा. तर एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस या दिवशी श्रावणातील तिसरा सोमवार आलेला आहे आणि याच दिवशी रक्षाबंधनाचा सण देखील असणार आहे. कारण पौर्णिमा ही एकोणीस तारखेला पहाटे तीन वाजता सुरू होते आणि त्याच दिवशी रात्री बारा वाजता संपते. त्यामुळे एकोणीस तारखेलाच रक्षाबंधन साजरे केले जाईल. रक्षाबंधनचा सण दरवर्षी श्रावण महिन्याच्या पौर्णिमेला साजरा केला जातो, पण यावर्षी हा सण सोमवारी पडल्यामुळे या दिवसाचे महत्त्व आणखीनच वाढलेले आहे. रक्षाबंधनाचा सण हा भाऊ बहिणीच्या प्रेमाचे प्रतीक आहे आणि श्रावण महिना भगवान शिवाला अत्यंत प्रिय आहे. कारण या महिन्यामध्ये माता पार्वतीने भगवान शिव प्राप्तीसाठी कठोर व्रत केले आणि या कारणास्तव भगवान शंकराला श्रावण महिना अतिशय प्रिय आहे. तर नेहमीप्रमाणेच या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छते आपली जी काही कामे असतील ती करून आपण स्वच्छ स्नान करायचे आहे. त्यानंतर तुम्ही घरातील रोजची देवपूजा करू शकता. मग आता अनेक जणांना असे वाटेल की आम्ही या दिवशी मंदिरात जाऊ शकतो का, कारण श्रावण सोमवार आहे, किंवा घरामध्ये विशेष शिवपूजा करू शकतो का? आणि हो, करू शकता. आणि जर तुमच्या मनामध्ये काही प्रश्न किंवा शंका असतील तर मग तुम्ही प्रदोषकाळीसुद्धा मंदिरामध्ये गेलात किंवा घरामध्ये शिवाची पूजा केली, शिवमुठ वाहिली तरीसुद्धा चालेल. उलट शिवाच्या पूजेसाठी प्रदोषकाळ उत्तम मानला जातो. प्रदोषकाळ काहीतरी पाच साडेपाच वाजल्यापासून ते सहा साडेसहा वाजेपर्यंत असतो. रक्षाबंधनाचा सणसुद्धा पवित्र आहे, त्यामुळे तुम्ही भद्राकाळ संपल्यानंतर मग तुम्ही राखी बांधण्याचा कार्यक्रम करू शकता. दुपारी दोन नंतर तुम्हाला राखी कधीही बांधता येईल संध्याकाळपर्यंत. मग तुम्ही दुपारी दोन नंतर शिवाची पूजा त्याचबरोबर राखी बांधण्याचा कार्यक्रम कधीही करू शकता. रक्षाबंधनाचा सण हा सर्वजण आवडीने साजरा करतात. मग त्यामध्ये एक बहीण भावालाच नाही तर एक मुलगीसुद्धा आपल्या वडिलांना किंवा काकांना राखी बांधू शकते. म्हणजे वडिलांना किंवा काकांना जरी बहीण नसेल तरी मुलगीसुद्धा वडिलांना किंवा काकांना राखी बांधू शकते. किंवा एखाद्या मुलीला भाऊ नसेल आणि त्यांनी काही जणांना भाऊ मानले मानलेले असेल तर त्या मुलाला भाऊ म्हणून सुद्धा तुम्ही राखी बांधू शकता. आणि काही जणांच्या घरामध्ये अनेक बहिणी असतात तर त्यांनी सगळ्यांनीच औक्षण न करता एकीने औक्षण करताना बाकीच्या बहिणीने त्यांच्या हाताला हात लावून एकदाच औक्षण करावे आणि मग सर्वांनी मिळून अकरा राखी बांधली तरीही चालू शकते. आणि जर तुम्हाला या दिवशी राखी बांधण्यासाठी कोणीच नसेल आणि आपली इच्छा असेल खूपच राखी बांधण्याची तर मग काय करायचे, तर मग अशा वेळेस नाराज न होता ज्या पद्धतीने आपण राखी पौर्णिमेसाठी उपोषणाला ताट करतो, औक्षणाला ताट करतो, तर त्या पद्धतीने तुम्ही ताट करून ठेवा, एखादी राखीसुद्धा घेऊन ठेवा आणि मग आपल्या घरातील देवाला हळदी कुंकू हा थोड्या अक्षदा व्हायच्या, हार व्हायचा, फूल असतील तर ती व्हायची. त्यानंतर राखी आपण घेतली आहे ती देवाजवळ ठेवायची आणि त्यानंतर देवाला ओवाळायचं. मिठाई असेल तर मिठाईचा नैवेद्य दाखवावा. आणि हे सर्व आपण भावाला राखी बांधू शकत नाही म्हणून नाही, तर तुम्हाला जरी भाव असेल तरी सर्वात आधी आपण देवाला ओवाळायचं आहे आणि त्यानंतरच मग आपण आपल्या भावाचं औक्षण करायचं आहे. त्यांच्या मनगटावरती राखी बांधायची आहे. औक्षणाचं ताट झाल्यावर ती सर्वात आधी देवाला ओवाळून देवापाशी एक राखी ठेवायची, नमस्कार करायचा आणि मग तुम्ही तुमच्या घरातील व्यक्तींना ओवाळू शकता. भावाचं औक्षण केल्यानंतर आपण त्याच्या मनगटावरती राखी बांधतो. आता बाजारामध्ये अनेक नवनवीन प्रकारच्या राख्या आलेल्या आहेत. अगदी चांदीपासून ते सोन्यापर्यंत अनेक आकर्षक राख्या उपलब्ध असतात. आपण बघूनच खूप कन्फ्यूज होतो की नक्की कोणती राखी घ्यावी, पण ज्योतिषशास्त्र सांगतो की खूप भारी, खूप महागडी राखी बांधण्यापेक्षा किंवा घेण्यापेक्षा भावाला एक साधा रुद्राक्ष बांधावा, कारण त्यामागे किती फायदे आहेत हे मी तुम्हाला सांगते. म्हणजे राखी खरेदी करताना तुम्हाला रुद्राक्षाची राखी खरेदी करायची आहे, त्यामध्ये रुद्राक्षाचा मणी असावा, मग तो एक दोन तीन कितीही असले तरीही चालतील. तर आता रुद्राक्षाची राखी का घ्यायची, तर श्रावण महिन्यामध्येच रक्षाबंधनाचा सण असतो, पण या दिवशी योगायोगाने सोमवारी, श्रावण सोमवारी रक्षाबंधनाचा सण आलेला आहे आणि रुद्राक्ष हे साक्षात शिवाचा अंश मानले जातो आणि श्रावण महिन्यामध्ये रुद्राक्ष धारण करणे हे अतिशय शुभ मानले जाते. आणि योगायोगाने रक्षाबंधन आलेले आहे आणि आपण अशी पवित्र धागा रक्षा सूत्र आपण आपल्या भावाच्या मनगटावर बांधतो आणि त्यातला त्यात तुम्ही जर रुद्राक्ष बांधला तर ते खूपच फायद्याचे ठरणार आहे, कारण रुद्राक्षासोबत राखी धारण केल्याने व्यक्ती निरोगी राहतो. रुद्राक्ष धारण केल्याने व्यक्तीचे रोग आणि दोष दूर होतात. रुद्राक्ष हा भगवान शिवांचा अंश मानला जातो, कारण भगवान शिवांचे अश्रू जमिनीवर पडले तेव्हा त्या रुद्राक्षांची उत्पत्ती झाली असे म्हणतात. त्यामुळे रुद्राक्ष हा भगवान शिवाला अत्यंत प्रिय आहे. तसेच रुद्राक्षामुळे त्या व्यक्तीचा रक्तदाबही सामान्य राहतो. यकृतासंबंधी होणार त्या कोणतेही आजार असल्यास तो सुद्धा दूर होण्यास मदत होते. रुद्राक्ष हे गुरुग्रहाचे प्रतिनिधित्व करते, त्यामुळे व्यक्तीला हळूहळू आध्यात्मिकतेची ओढ लागते. परिणामी त्या व्यक्तीला आयुष्य सहज आणि स्वभाव शांत होतो. एकाग्रता वाढून व्यक्ती ऊर्जावान होते. रुद्राक्ष मज्जासंस्था शांत करतो आणि रुद्राक्ष राखी धारण करणारा जी एकाग्रता आणि चपळता देखील वाढते. त्यामुळे यंदा तुम्ही रुद्राक्षाची राखी नक्की घ्या, कारण त्याचे अनेक फायदे आहेत. पण रुद्राक्षाची राखी तुम्हाला जर घ्यायची असेल तर तुम्हाला एक गोष्ट मात्र पाळावी लागेल, ती म्हणजे जोपर्यंत आपल्या हातावरती रुद्राक्षाची राखी किंवा गळ्यामध्ये रुद्राक्ष धारण केलेला असेल तोपर्यंत आपल्याला मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. असे सांगायला गेलं तर लोक श्रावण महिना पाळतात. जरी काही लोक एरवी नॉनव्हेज खात असतील तरी अनेक लोकांना श्रावण महिना पाळलेला असतो. संपूर्ण श्रावण महिना संपेपर्यंत अनेक जण नॉनव्हेज खात नाहीत, मांसाहार करत नाहीत. आणि असंही आपण हातावरती राखी बांधली तरी पुरुष काही जास्त दिवस ते ठेवत नसतात. काही पंधरा दिवसाने किंवा महिनाभराने किंवा काही जण दुसऱ्या दिवशी काढून ठेवतात. मग तुम्ही या रक्षाबंधनाला रुद्राक्षाची राखी घातली आणि मग श्रावण महिना संपला, मग ती तुम्ही राखी काढून ठेवली तरीही चालेल. जर तुम्ही मांसाहार करत असाल तर मात्र ती राखी इतर कुठेही रस्त्यावर वगैरे न फेकता तुम्हाला एकतर घरामध्ये ठेवायची असेल तर ठेवू शकता, नसेल तर मग तुम्ही एखाद्या नदीमध्ये पाण्यामध्ये टाकू शकता. धर्मशास्त्रात रुद्राक्षाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. फक्त रुद्राक्ष घेताना तो खरा असावा, ओरिजिनल असावा हे तुम्ही ओळखून घ्या, कारण रुद्रा रुद्राक्ष पंचमुखी रुद्राक्ष असतो. तर तो कसा ओळखायचा, तर रुद्राक्ष घेऊन अगदी बारकाईने पाहिलं तर पाच लाईन्स तुम्हाला रुद्राक्षावरती दिसतील. जवळून लांब लांब अशा असतात. पूर्ण रुद्राक्षामध्ये आपल्याला पाच रेषा असतात, तर ते रुद्राक्ष पंचमुखी आणि खरा असतो. तसा रुद्राक्ष असलेले राखी तुम्ही खरेदी करून तुमच्या भावाच्या मनगटावर ती नक्की बांधू शकता. मला जे काही फायदे सांगितले फायदे होतील असे, त्याबरोबर शिवकृपा देखील प्राप्त होईल. पण त्याचबरोबर राखी बांधताना जर तुम्ही एक मंत्र म्हटला तर त्यासोबत त्यांना लक्ष्मी देवीची कृपा प्राप्त होईल आणि अनेक फायदेसुद्धा होतील. कारण या दिवशी पौर्णिमा आहे, त्यामुळे लक्ष्मीचे वास्तव्य पृथ्वीवर ती जास्त असते आणि त्याचबरोबर सोमवार आहे, श्रावण सोमवार, त्यामुळे शिवाचं तत्त्वसुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर असतं. त्यामुळे तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे.
राखी बांधताना येन बुद्धो बलिराजा महाबलम ते नात्वा बदनामी रक्षे मा चलमा चलमा हा मंत्र म्हणायचा. अवघड वाटत असेल तर स्क्रीनवरती दिलेला आहे, तो तुम्ही पाहून हळूहळू म्हणू शकता. या मंत्राचा अर्थ असा आहे की मी तुझ्या मनगटावर हा पवित्र धागा बांधत आहे, तो राजा बळीच्या रक्षणासाठी बांधला जातो, भावाच्या रक्षणा बहिणीच्या रक्षणासाठी बांधला जातो, मला सर्व संकटापासून वाचवेल आणि मग भावानेही बहिणीला प्रत्येक संकटातून वाचवेल असे वचन दिले पाहिजे. भावानेही वचन द्यावे की बहिणीला तिच्या आयुष्यातील प्रत्येक संकटात साथ देईल आणि बहिणीचे सदैव रक्षण करेल. अशा प्रकारे तुम्ही रक्षाबंधनाचा सण साजरा करू शकता. रुद्राक्षाची राखी फार काही महाग नसते, अगदी पंधरा ते वीस रुपयांना सहज मिळून जाईल. आणि मी तुम्हाला सांगते की तुम्ही देवाजवळसुद्धा एक राखी ठेवा, तर तुमचं खरंच रुद्राक्षाची जर राखी देवाजवळ ठेवली तर तुम्हाला खरंच खूप पुण्य प्राप्त होईल. कारण रुद्राक्ष भगवान शिवाला प्रिय आहे आणि शिवाला श्रावण महिना अतिशय प्रिय आहे. त्या श्रावण सोमवारी महत्त्व अनन्यसाधारण आहे आणि या पवित्र दिवशी श्रावण सोमवारी रक्षाबंधन आल्यामुळे जर आपण आपल्या भावालासुद्धा रुद्राक्षाची राखी आणि त्याचबरोबर देवालासुद्धा रुद्राक्षाची राखी जर अर्पण केली तर ते खूपच फायद्याचे ठरणार आहे. तर अशा प्रकारे श्रावण महिन्यामध्ये श्रावण सोमवारी आणि रक्षाबंधन यामुळे रुद्राक्ष घेणं आणि बांधणं खूपच महत्त्वाचं ठरणार आहे. त्याचसोबत या दिवशी पौर्णिमा आहे आणि पौर्णिमेला माता लक्ष्मीचे वास्तव्यसुद्धा खूप जास्त असतात. त्यामुळे अनेकजण पौर्णिमे दिवशी लक्ष्मीचे ही उपाय करत असतात. काही जण कुंकुमार्चन करतात. कुंकुमार्चन ही सर्वात आवडती सेवा ही माता लक्ष्मीची. त्याचबरोबर हळदीने लेपन वगैरे अशा काही गोष्टी करतात, तर ते सुद्धा तुम्ही करू शकतात. यामुळे तुम्हाला माता लक्ष्मीची कृपा प्राप्त होऊ शकते. त्यामुळे तुम्हाला या दिवशी जमेल तेवढी लक्ष्मी आणि भगवान शिवशंकरांची सेवा करायची आहे. तर अशा प्रकारे आजचा आपला हा व्हिडिओ होता. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, ही माहिती कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.